नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ज्वारीच्या पिठाची मस्त ज्वारीचं पीठ आणि दही टाकून मस्त चविष्ट नाश्ता. तुम्हाला जर तोंडाची चव गेली असेल, काहीच खाण्याची इच्छा नसेल, पोळी भाजी खाऊन कंटाळा आला, ज्वारीची भाकर पण खाऊन कंटाळा आला, तर ज्वारीच्या पिठापासून आणि दह्यापासून आपण चांगली स्वादिष्ट रेसिपी बनवूया. रेसिपी बनवण्यासाठी मी खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, लसूण बारीक चिरून घेतला, मीठ घेतलं, जिरं घेतलं. पातेल्यामध्ये एक पळी तेल, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण टाकायचा, खोबरं टाकायचे काही तुकडे. याला व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये. ज्वारीच्या पिठाची आंबिल खूप छान लागते खायला आणि आपल्याला काही खावंसं नाही वाटलं तर ही आमटी बनवून खा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर नवीन नवीन रेसिपी माझ्या बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. नंतर मीठ टाकायचं. दही आणि ज्वारीचं पीठ आपण भिजू घातलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अर्धा ग्लास पाणी टाकायचं. याला आंबिलीला हलवायचं, व्यवस्थित हलवायचं. ज्वारीच्या पिठाची आंबिल ही खूप छान लागते. काही खावासं नाही वाटलं की ही आंबिल बनवून नक्की खा, तुम्हाला नक्की आवडेल. याला व्यवस्थित शिजू द्यायचं, नाहीतर कच्चं राहील पीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान आंबिल झाली. ही आंबिल पुऱ्यासोबत तर खूप छान लागते आणि अशी पण छान लागते. खूप स्वादिष्ट लागते ही आंबिल. एकदा नक्की बनवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.